बालभारती इयत्ता पहिली गणित पुस्तकातील पाठ्यकाव्य. गणिताची पूर्वतयारी. विभाग एक. अनुरूप दृश्ये किंवा अनुभव यांच्या मदतीने डावीकडे उजवीकडे, अलीकडे पलीकडे, वर खाली, लहान मोठा, उंच ठेंगणा, जवळ दूर, कमी जाड, जास्त जाड इत्यादी शब्दांचा वापर करण्यास शिकवा. त्यानंतर अशा शब्दांच्या सरावासाठी चित्राचे वाचन करून घ्या. जसे ढगांच्या वर विमान आहे, ढगांच्या खाली पक्षी आहे, डावा उजवा, वर खाली. जांभळ्या सापाचे तोंड फळ्याच्या कोणत्या बाजूला आहे? लाल सापाचे तोंड फळ्याच्या कोणत्या बाजूला आहे? हिरव्या सापाचे तोंड फळ्याच्या कोणत्या बाजूला आहे? निळ्या सापाचे तोंड फळ्याच्या कोणत्या बाजूला आहे? रेघेच्या डावीकडील चित्रांची नावे सांगा. रेघेच्या उजवीकडील चित्रांची नावे सांगा. रेघेच्या वरील चित्रांची नावे सांगा. रेघेच्या खालील चित्रांची नावे सांगा. लहान मोठा. लहान फुलपाखराखाली अशी खूण केली आहे व मोठ्या फुलपाखराखाली अशी खूण केली आहे. निळे फुलपाखरू लाल फुलपाखरापेक्षा मोठे किंवा लहान आहे का? दोन्ही फुलपाखरे एकमेकांबरोबर आहेत हे रेघेने जोडून दाखवले आहे. सर्वात मोठ्या फुलपाखराखाली अशी खूण व सर्वात लहान फुलपाखराखाली अशी खूण करा. एकमेकांबरोबर असणारी फुलपाखरे रेघेने जोडून दाखवा. ठेंगण्या माणसाखाली अशी खूण व उंच माणसाखाली अशी खूण करा. या दोघींमध्ये उंच कोण, ठेंगणी कोण? दोघी बरोबरीने उंच असल्यास रेघेने जोडा. सर्वात उंच माणसाखाली अशी खूण व ठेंगण्या माणसाखाली अशी खूण करा. बरोबरीने उंच माणसे रेघेने जोडा. लांब, आखूड, जास्त लांब, कमी लांब. जास्त लांब झाडूसमोरील चौकोनात अशी खूण व कमी लांब चौकोनात अशी खूण करा. कोणता झाडू कोणत्या झाडूपेक्षा लांब किंवा आखूड आहे हे सांगा. लाल मासा निळ्या माशापेक्षा जास्त लांब आहे का? लाल मासा निळ्या माशापेक्षा कमी लांब आहे का? दोन्ही मासे बरोबरीने लांब असल्यास त्यांना रेघेने जोडा. सर्वात लांब चमच्यासमोर अशी खूण करा. सर्वात आखूड चमच्यासमोर अशी खूण करा. बरोबरीने लांब असलेले चमचे रेघेने जोडा. कमी रुंद, जास्त रुंद. कमी रुंद रिबींनी खाली अशी खूण व जास्त रुंद रिबीनीखाली अशी खूण करा. लाल रिबीन जास्त रुंद आहे का? लाल रिबीन कमी रुंद आहे का? दोन्ही रिबीनी बरोबरीने रुंद आहेत का? सर्वात रुंद रिबीनीखाली अशी खूण व सर्वात कमी रुंद रिबीनीखाली अशी खूण करा. दोन्ही रिबीनी बरोबरीने रुंद असल्यास त्यांना रेघेने जोडा. जड, हलका. जड वस्तू असलेल्या चित्राखालील चौकटीत अशी व हलक्या वस्तूखालील चौकटीत अशी खूण करा. विविध वस्तू हाताळून किंवा तराजू वापरून जड हलका ठरवा. जवळ दूर. चित्रात झाडाच्या जवळ कोण आहे? झाडापासून दूर कोण आहे? आधी नंतर मागे पुढे. आधी नंतर मागे पुढे अशा शब्दांचा तुलनात्मक वापर करण्यास शिकवा.
जसे बैलगाडीच्या आधी पुढे रिक्षा आहे, रिक्षेच्या नंतर मागे बैलगाडी आहे. आधी नंतर, आधी कळी नंतर फूल. आधीच्या घटनेसाठी अशी खूण व नंतरच्या घटनेसाठी अशी खूण करा. सप्ताहाचे आठवड्याचे वार सात. सात वारांनी गाडी केली झुक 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 पळू लागली. सर्वात पुढे रविवार आला, इंजिन म्हणून उभा राहिला. रविवार पाठोपाठ सोमवार आला, पहिला डबा तयार झाला. घाईघाईने मंगळवार आला, त्याला पकडून बुधवार आला. हसत खेळत गुरुवार आला, त्याच्यामागे शुक्रवार लपला. धावत पळत शनिवार आला, गार्ड म्हणून उभा राहिला. वारांची गाडी पळू लागली, गोल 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 फिरू लागली. रविवार ते शनिवार या क्रमाने वारांची नावे रोज म्हणवून घ्यावी. कमी जास्त, जितके तितके, जेवढे तेवढे. जास्त फुलांच्या ढिगाखाली अशी खूण व कमी फुलांच्या ढिगाखाली अशी खूण करा. कोणता ढीग लहान आहे? कोणत्या ढिगापेक्षा तो लहान आहे? कोणता ढीग मोठा आहे? हे सांगा. ज्या बशीत जास्त गोळ्या आहेत तेथे अशी खूण व ज्या बशीत कमी गोळ्या आहेत तेथे अशी खूण करा. कमी जास्त की जितक्यास तितके. कोणत्या बशीत जास्त गोळ्या आहेत? कोणत्या बशीत कमी गोळ्या आहेत? दोन ढिगात जवळजवळ बरोबरीने वस्तू असताना भिन्न उत्तरे येऊ शकतील. अशा वेळी एकास एक जोडी लावून कमी जास्त किंवा जितक्यास तितके हे ठरवता येते. कमी जास्त, जितक्यास तितके हे ठरवण्यासाठी एकास एक जोडी लावणे. बदके जास्त, कोंबड्या कमी, कुत्रे कमी, बशा जास्त, जितकी फुले तितकी पाने. वर्गात वेगवेगळ्या वस्तूंचे दोन दोन गट द्या. एकास एक जोडी लावण्याच्या पद्धतीने कोणत्या गटात जास्त वस्तू, कोणत्या गटात कमी वस्तू आणि कोणत्या गटात जितक्यास तितक्या वस्तू आहेत हे ठरवण्यास सांगा. सराव कमी जास्त. रेघा ओढून एकास एक अशा जोड्या लावा, कमीसाठी अशी आणि जास्तीसाठी अशी खूण करा. जितके तितके. रेघा ओढून प्रत्येक बॅट व चेंडूची एकास एक अशी जोडी लावली आहे. जितक्या बॅटी तितके चेंडू हे सामूहिक बनवून घ्या. शेवटच्या चार उदाहरणांत मुलांना जोड्या लावण्यास सांगून जितके पेले तितके चमचे बनवून घ्या घ्या. सराव जितके तितके. रेघा ओढून प्रत्येक चित्रातील वस्तूंच्या एकास एक अशा जोड्या लावा. चित्रात जितक्यास तितक्या वस्तू असल्यास तिथे अशी खूण आणि नसल्यास गुणिले अशी खूण करा. वस्तूंच्या एकास एक अशा जोड्या लावण्याचा सराव प्रात्यक्षिकानेही द्या. एक अनेक. विभाग एक ब. एक मेंढी, अनेक मेंढ्या, मेंढ्यांचा कळप, मेंढ्यांचा समूह. एक पक्षी, अनेक पक्षी, पक्ष्यांचा थवा, पक्ष्यांचा समूह. एक मेणबत्ती, अनेक मेणबत्त्या, मेणबत्त्यांचा समूह. याप्रमाणे समूहवाचक शब्दांची आणि समूह या शब्दाची ओळख करून द्या. समूह म्हणजे गट हेही सांगा. एक एक दोन तीन चार पाच. प्रत्येक ओळीतील चित्राकडे निर्देश करून आधी स्वतः म्हणा व नंतर सामूहिक आणि वैयक्तिक म्हणवून घ्या. जसे एक मोटार, एक ससा, दोन मोटारी, दोन ससे. तसेच प्रत्येक स्तंभाचे देखील वाचन करून घ्या. स सराव एक दोन तीन चार पाच तोंडी.
चार भोवरे, एक मोटार असे वाचन करून घ्या. आडव्या आणि उभ्या रांगेत चित्राचे वाचन झाल्यावर कोणत्याही चित्राकडे निर्देश करून त्या चित्राचे वाचन करून घ्या. घ्या. एक ते पाच क्रमाने म्हणणे. एक डोके माणसाला, दोन शिंगे गायला, तीन पाती पंख्याला, चार पाय टेबलाला, पाच बोटे हाताला, पाच ज्योती समईला, चार पाय मांजराला, तीन पाय तिवईला, दोन कान सशाला, एक सोंड हत्तीला. एक, दोन, तीन, चार, पाच, पाच, चार, तीन, दोन, एक. एक ते पाच सुलट व उलट क्रमाने, त्याचप्रमाणे सामूहिक आणि वैयक्तिक दोन्ही प्रकारे म्हणवून घ्या. एक हा शब्द उच्चारल्यावर विद्यार्थ्यांना दोन, तीन, चार, पाच क्रमाने म्हणावयास सांगा. एकनंतर काय, तीननंतर काय असे प्रश्न विचारा. एकची ओळख. एक चेंडू, एक घर अशा कोणत्याही एका वस्तूसाठी एक हे चिन्ह वापरतात. तसेच एक या चिन्हासाठी एक चेंडू, एक रुमाल अशी कोणतीही एक वस्तू सांगता येते. दोनची ओळख. दोन झाडे, दोन माणसे यासाठी दोन हे चिन्ह वापरले आहे. तसेच दोन या चिन्हासाठी दोन झाडे, दोन माणसे अशा वस्तू सांगता येतात.